वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं 14 डिसेंबर रोजी आयोजित राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे स्वागताध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं 14 डिसेंबर रोजी आयोजित राज्यस्तरीय वधूवर मेळाव्यासंदर्भात निवड करण्यात आलेले स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप सलगर आणि कार्याध्यक्ष गिरीश तांबे तसंच नितीन शेट्टी आणि आप्पासाहेब मनगुळी यांचा सत्कार करण्यात आला. सिद्धेश्वर सहकारी बँकेचे कर्मचारी अनिल वजीरकर हे निवृत्त झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अनिल शहापूरकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, M K. Patil, Gajanan Narkhedkar, Irappa Salanki, प्राचार्य गजानन धरणे, सुदीप चाकोते, उदय चाकोते, उद्योजक ऋषिकेश बोबडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, इतर पदाधिकारी, सर्व संचालक, सल्लागार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत बिराजदार यांनी तर आभार प्रदर्शन सुनील शरणार्थी यांनी केलं.